तर कुणाच पाठबळ नाही. याच्या पुढे तुम्हाला काय करायचंय ते आम्ही तहसीलदार मॅडमला बोलणार आणि त्यांनी आमचा ही सगळा बंदोबस्त करावा आणि आम्हाला सफल पूर्ण रस्ता करून आमच्या वावरातून दानदाना जायचं ना आम्हाला म्हणायचं आता कसं वाटलं.
ह्याने भाऊ आहे माझा, रोज येणं जाणं त्यांना करावं लागतंय. रोज त्यांना धमकी देते ती, हाणमार करते ती.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी आता धाराशिव येथे कलेक्टर ऑफिस समोर पोहोचलेलो. मला एक फोन आला होता, त्यांनी निवेदन दिले इथं. कशासाठी निवेदन दिले ते आपण थेट त्यांच्याशी जाणून घेऊया. चला, काय नाव तुमचं?
दादा शेख भावाकडे.
निवेदन दिले तुम्ही, हे कशासाठी दिलं होतं निवेदन?
<clears throat> शेताच्या रस्त्यापायी ती निकाल लागला आपला त्या शेता. त्या शेता निकाल लागल्यावर त्यांनी अपील केलं कोर्टात. तिथून निमित्तानं त्यांनी केस काढली, म्हणले आम्हाला आपसात मिटवायचं आहे. आपसात मिटवायचं म्हणल्यावर पुन्हा त्यांनी दुसऱ्या कोर्टात दाखल करायचा अर्ज दिला. मग तीपर्यंत आपल्याकडूनच निकाल लागला. मग पुन्हा ती लांबवायला लागली. पैशाचा जोर आहे जरा त्यांचा, काय पैशाचा जोर आहे, वाहन आहे ती, वाहन आडवते ती, अंगावर घालते ती, तिथून जाऊ देत नाही ती, दादागिरी करते ती, हातातला कुऱ्हाडी घेऊन अंगावर येते पळत. मी एकल पायाचा माणूस आहे, मी एकटाच आहे.
तुमचं शेत कुठं आहे तुमचं?
गोपाळवाडी शिवारात आहे.
गट नंबर किती आहे?
93.
93.
हां, 93 आहे.
आता तुम्ही इथे निवेदन दिले, हे तुमचा निकाल लागून किती दिवस झालं होतं? निवेदन कशासाठी दिले?
शेताच्या रस्ते पाय दिलेलं आहे नियोजन.
इथं निवेदन दिलं तुम्ही इथं, पण निकाल लागून किती दिवस झाले तुमचं?
निकाल लावून बी वर्ष होऊन गेलं. हो.
प्रशासन वगैरे कुणी आलतं का नाही इकडे तुमच्याकडे?
आलते की. आलते आलते.
काय म्हणले?
गिरजावर आलते, तलाठी भाऊ आलते, पोलीस आलते. मग तिथे ज्वारी आडवी होती. ज्वारी आडवी होती म्हणल्यावर मग ती पुन्हा म्हणले की हे पीक निघालं की आम्ही येतो म्हणले. मग पुन्हा त्यांनी दखल दिली ना, ना काय नाही. हो.
तुम्ही डबल गेलता का त्यांच्याकडे?
हा, गेलतो की.
केव्हा गेलता?
मागाडले एक महिन्यात गेलतो.
काय म्हणले?
ती म्हणले टी टाकलाय म्हणले त्यावर, चालू टी आहे म्हणले, आम्हाला काही करता येत नाही म्हणले ती.
आता त्या निवेदन मध्ये काय काय लिहिले तुम्ही?
हा,
निवेदन मध्ये काय काय लिहिलंय? मागण्या काय काय आहेत?
मागणी आम्हाला शेत रस्ता पाहिजे, आम्हाला ती तिथून जाऊ देत नाही, ती अनमार करते ती. हो.
मागण्या काय काय आहेत?
मागण्या म्हणजे आम्हाला ती अट्रॉसिटीचे धमकी देते ती. अट्रॉसिटी घेऊन ती त्यांना ती माग पुढे पाठवते ती, माग धंदा का आपलं उद्योग करीत बसते शेतातला, ती पुढं करते ना. हां हां, त्यासाठी.
त्यासाठी.
मग आम्हाला म्हणजे ब्यादावाली ना ती, मग ही काय करते, याला 18 शीट केल्यावर काय करते, म्हणजे अशी 18 शीटीचं ब्या सांगाली. आम्ही लगे तहसीलला कलेक्टरला लगे अर्ज देऊन त्यांच्या पोच पावत्या आम्ही घेतल्या त्या. हो, आम्हाला यांच्यापासून धोका आहे म्हणून.
केव्हा दिले अर्ज हे?
तरी 15 दिवस झाले. हो.
आता आपल्यासोबत त्यांच्या आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
शिवाजी किसन दाने.
काय सांगचाल तुम्ही इथं अर्ज दिलाय, कायसाठी दिलाय अर्ज? काय
अर्ज दिलाय आम्ही वाटापायी. आम्हाला जाता येता धमकी करतेत, दंडाला धरून हिसकं देतेत, पुन्हा हिथंच उभारा म्हणते, तुमचा फोटो काढून घ्यावा म्हणते आणि लगेच पोराला फोन करते, ती जातो डोकीला लगेच पोलीस चौकीत. तिथं गेले की पुन्हा ती विचारतात काय झालं काय नाही. आम्ही म्हणलं असं ना असं. मग आमचं निकाल लागलेले कागदपत्र त्या पोलिसाच्या हातात दिली. ती म्हणला तुमचा तिकडे केस चालू आहे, म्हणला इथं काय होऊ शकत नाही, जावा म्हणले माघारी आला आपलं.
बर, निकाल लागून किती दिवस झाले तुमचा?
वर्ष झालं ना निकाल लागून. हा, तरी बी दखल दिना ती ना.
प्रशासन आलं का तुमच्याकडे?
नाही ना, कोण आलं नाही ना गेलं नाही.
प्रशासन आलं नाही तुमच्याकडे?
आलत का हो? पोलीस, हा पोलीस संरक्षण आलत.
आलते ना?
आलते आलते.
काय म्हणले?
ते म्हणले दहनाचे एखाद्याचं नुकसान करू नये, आम्ही परत येत आहो. म्हणलं बाबा मग राहू द्या, पण आमच्या डोक्यात आलं नाही. काय नुकसान भरती आहे ती आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत. हा, ती तेवढं आम्ही डोक्यात आलं नाही. आम्ही आपली येडी बाबडी माणसं, आम्हाला काय कळणार ना काय नाही. त्याच्यावर आमचं सगळं कुणी दखल देणं गेलं ना.
पण आता तुम्ही जाता कुठून तिथं नेमकं? तुम्ही कसं जाता तिथून?
या शेजाऱ्याच्या वावराने जातो आम्ही. ते बी काय बी म्हणतात, पण आम्ही तसंच जातो. पण मोकळं जायला काय आहे, कुणी बी कुठून जाऊ देईल. वाहन आता भरडायचं हाय, पेरायचं हाय, कोण आहे तिथं आमची दखल द्यायला? मग आपलं बाबा कोणाला दोन पैसे देऊ म्हणा, अगर त्याचाच वाहन लावू म्हणा, हे अशात आम्ही वागतो आता. हा.
काय नाव तुमचं?
पुष्पा शिवाजी जाणे.
बर, आता इथं निवेदन दिले तुम्ही, कायसाठी दिले?
रस्त्यापायी.
काय काय विषय?
वाट आहे आम्हाला नाही म्हणून आम्ही वाटासाठी तक्रार दिलेली. ते आमच्यासारखं मंजूर झालेलं आहे. मंजूर झालंय, पण ते आम्हाला आलती पोलीस आलती, गिरदावर आलता, तलाठी आलता, भाऊसाहेब आलते, सारे आलते.
काय
मग ते म्हणले ही तर पीक आहे आडवं, हे हे आता ह्या पिकात करू शकत नाही आम्ही, 2 महिन्यानंतर करू. 2 महिन्यानंतर करू म्हणलं की त्यांनी काय केलं, ती अपिली केली पुन्हा. त्यांनी भांडण लांबविलं, भांडण लांबविलं. मग त्या दुसऱ्या कोर्टात घातलं त्यांनी. तिथं घातल्यावरती म्हणली आमच्या तर आता काही होऊ शकत नाही म्हणली ही भांडण ते.
काय झालं मग? तू भांडण होऊ शकत नाही म्हणल्यावर तुम्ही काय म्हणला?
ती म्हणली आम्हाला मंजूर नाही घेतलं, हे कोर्टातलं मंजूर नाही, आम्ही दुसऱ्या कोर्टात टाकू म्हणले.
बर, आता निकाल तुमच्या किती बाजूला लागला निकाल?
निकाल बाजूला लागलाय आमचा, तिथे लागलेला आहे तलाठी ती आलेली, ती मोजून दिलं टेपनं, टेपनं मोजून दिलं, ते ती फके आणून टाकायला लावली, सगळं त्यांनी केलं.
बर.
आणि पुन्हा ह्यांनी लांबिवल्यावर ती कोर्टात आला पुन्हा अजून आम्ही.
बर.
मग आम्ही म्हणले ती मग हे करू म्हणले, आम्ही मिटून घेऊ, आम्ही मिटून घेऊ म्हणले, आणि ह्या वरच्या कोर्टात लावलं त्यांनी पुन्हा.
बर. आता त्यांचा काय त्रास आहे का यायला जायला?
त्रास आहे, जाऊ देत नाही ती, जाऊ देत नाही तिथून ती.
बर.
रस्ता आडवी ते तिथून चाललं की काय संबंध आहे म्हणते ती, किती निलाज रे हाव, निचाड हाव, किती मूर्ख माणसं हाव तुम्ही, असलं शिव्या देते ती, बोलते ती, त्यांच्या त्या पोरांच्या आईला पुढं करते ती, आम्ही धमकी देते ती, अट्रासिटी केस करता म्हणते ती, मग ती धमकी देते ती आम्हाला ती.
बर. बघा आपल्यासोबत अजून इथं ज्या माल ज्या ज्या शेताचं ज्या ज्यांचं शेत आहे ती आपल्यासोबत आहेत आता इथं. काय नाव तुमचं?
माझं नाव शशिकला दादा वाकडे.
कशासाठी आलता तुम्ही इथं? निवेदन दिले, काय निवेदन?
आम्ही निवेदन दिलंय वाटासाठी. ती कोर्टात भांडण टाकलेलं होतं, वाटाचं निकाल लागलेत आपल्यासारखं दोन, पुन्हा झाडं तोडायचं परमिशन मिळालंय, पुन्हा ती पोलीस ती गिरजाव सगळी ती माणसं येऊन गेले ती, पण दोन काकऱ्या त्यांची त्यांनी बांध फोडून दोन काकऱ्या बांधावर पेरले त्या, आणि ती पेरलेल्या असताना ती काढण्यासाठी त्यांनी ती म्हणले पीक आहे आडवं, पीक निघाल्यावर 2 महिन्याच्या नंतर आपण करू. मग आम्ही आमच्या शेतातून ती वाहनं घेऊन जाते, पायी रस्ता वाहतेत आणि आम्हाला बांधवून जाऊ देत नाही. वाहनं तर न्यायचं विषयच नाही, पण पायी सुद्धा आम्हाला जाऊ देत नाही. ती चाललं की फोटो काढायचा म्हणते, थांबा थांबा तिथं फोटो काढतो. आमच्या मागं कुणी पाठबळ नाही आम्हाला. आमचा नवरा आहे भोळा बाबळा एकटा, आम्ही हाव दोन बाया, दोन बायका आहेत त्यांना, 4-5 पोरी आहेत, एक पोरगा आहे दुसरीला. मग ह्यांच्याकडे आम्ही रोज हेलपाट घालताव घालताव घालताव, ह्यांनी काय आमची अजून दखल घेतलेली नाही. हा, आता ह्यांनी जर आमची नाही दखल घेतली तर आम्ही इथं मग उपोषणला बसणार, नाहीतर इथंच आत्महत्या करून मरणार.
आता पुढे काय करणार?
आम्हाला एवढाच पर्याय आहे बघा आता. हा, लेकरा तर माझी बारकेली आहे ती, आम्हाला तर कुणाच पाठबळ नाही. याच्या पुढे तुम्हाला काय करायचंय ते आम्ही तहसीलदार मॅडमला बोलणार आणि त्यांनी आमचा ही सगळा बंदोबस्त करावा आणि आम्हाला सपस पूर्ण रस्ता करून द्यावा त्यांनी. ही आम्हाला म्हणते ते आमचा नवरा इकडे तिकडे गेला, ह्याच्या मागं आम्ही काय सारखं 24 तास राहणार ना गड्याच्या मागं. हा, ही तिकडे गेलं त्यांच्या मागं आम्हाला सारखं फोन लावायचं आलं का नाही. आणि ह्याने आमच्या वावरातून दणदणा जायचं ना, आम्हाला म्हणायचं आता कसं वाटलं तुम्हाला, कच कच करत वाहनं नेते.
किती किती एकर शेत आहे तुम्हाला तिथं?
आम्हाला तिथं 3 एकराला 3 गुंठ शेत कमी आहे.
तुम्हाला रस्ता तुम्ही खाल लागून शेत आहे का तुमचं वरून आहे?
वरून आहे शेत आणि आमच्या शेतातून त्याला खाली जावं लागतंय.
कोणाला?
त्या सावताला.
बर. ती तुमच्या शेतातून जाते?
आमच्या शेतातून ती दंदना वाहनं घेऊन जाते. हा.
तुम्हाला येऊ देत नाहीत फक्त?
आम्हाला तिथून त्या रस्त्याने वागू देत नाही. आणि ती कामाला झालेला आहे पॅरालिसिस, ती असतो गावात, त्याने शेत लावलेलं आहे बटईनं आणि त्या शेतात त्यानं मग आम्ही गेलेलं दिसलं त्याला, त्या जाऊन तिथं बसवितो. पुन्हा आम्ही तिथं जाऊन त्या पोलिसाला बोलायचं, बाबा आमचं काय चुकलंय, आमच्याकडे न्याय आहे काहीतरी, आमचं कागदपत्र बघा, आम्हाला कुणाला लिहायला वाचा येत नाही, आम्ही सगळे अडाणी आहो. हा.
बर. आपल्यासोबत अजून इथं काय ते त्यांच्या घरचे आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय नाव तुमचं?
संजीवनी चंद्रकांत चौरे.
बर. तुम्ही कुठले?
पवनेर.
ते कोण लागते तुमचे?
बहीण भाऊ आहे ती.
कायसाठी ते निवेदन दिले तुम्ही?
रस्त्यासाठी. बोळासाळा भाऊ आहे माझा, रोज येणं जाणं त्यांना करावं लागतंय. रोज त्यांना धमकी देते ती, हानमार करते ती. आमचा जीव साताळी देत नाही आमचं बहिणी, आम्ही लोकांच्या परगावी आहोत तरी सुद्धा. काय होतंय की काय नाही की आमचा सारखा जीव ताळी देत नाही तिथं. तर त्याची दक्षता घ्यावी आणि त्याचं काय ते निवेदन करावं.
मग आता तुम्हाला नेमकं काय तुमची मागणी काय?
रस्ता आम्हाला करून द्यावा.
तुमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर?
तर आम्ही इथं उपोषणला बसणार. हा.
कधी बसणार?
भोळा भाऊ आहे माझा, त्याला जर काही झालं तर आम्ही इथं उपोषणाला बसणार आहोत. हा.
काय म्हणलो तुम्ही? काय म्हणलो तुम्ही? इथं तुमच्या जर मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर तुम्ही काय पुढलं पाऊल का असणार आहे?
आम्ही इथंच बसणार इथंच. हो, उपोषणला हात ना करणार.
काय जगून नाही जगून उपयोग आहे?
हा, जगून नाही जगून काय उपयोग आहे त्याचा?
सारखं फोन केला की रस्त्यासाठी सारखं भांडण
आपल्यासारखं तहसीलचा निकाल लागला, कोर्टाचा निकाल लागला, झाडात परमिशन लोकांना करते, आपल्याकडे कोण दखल देणार ना.
तुम्ही गेलता का? कुठं कुठं गेलता तुम्ही?
आता तहसीलला गेलतो, कोर्टात गेलतो, पोलीस स्टेशनला गेलतो.
किती बाजून निकाल लागला तुमच्याकडून?
आमच्या कोण तहसीलचा लागला, कोर्टाचा लागलाय, झाड तोडायचा परमिशनचा लागलाय. तीन निकाल लागलेत आपल्याकडून.
बर.
हो.
तीन निकाल तुमच्याकडून लागले?
हो, तीन निकाल लागलेत आपल्याकडे.
आणि आपसात मिटवू म्हणून काढून घेतलं आणि पुन्हा दुसरीकडे दाखल
परत आहे का तुमच्याकडे?
हा, आहे की.
परत आहे का? निकाल लागलेली?
आहे की.
झाडं तोडायसाठी ती परमिशन घेतलेलं?
सगळं सगळं आहे, सगळं आहे. हो हो हो.
कुठं आहे ती पेपर?
पेपर गावात.
आहे की पेपर.
कुणाच्या हातात आहे?
अजून काय मागणी आहे मग तुमची पुढली?
मला 15 दिवसाच्या आज रस्ता द्यायला दिला तरच बरं आहे, नाही तर मी इथं सगळं ऑपेशन बसणार तिथं. हा,
काय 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 याची नकल आहे? काय पावती काय आहे?
ही निकालाची पावती नाही.
परत आहे काही?
हा, परत आहे.
आज दिलेला आहे ना?
हा, आज दिलेलं नियोजन आहे.
निकाल लागलेला कुठं आहे?
थांबा थांबा.
हो का, हे तहसील अधिकाऱ्याला इथं दिलेलं आहे यांनी निवेदन. 16/10/2025 रोजी निवेदन दिले यांनी. हा, कलेक्टर ऑफिसलाही आज दिलेला आहे 27 तारखेला, 27/10/2025 रोजी इथं आज दिलेलं आहे त्यांनी इथं निवेदन.
धान्य काढायच्या, पीक काढायच्या टायमाला आडवी येते ती, त्याची नुकसान करून घेते ती.
बघा, ह्यांच्यापाशी सगळं आहे त्यांच्यापाशी. त्यांनी पोलीस स्टेशन मधले आहे, त्यांच्यापासून बाजूला निकाल लागलेला आहे. झाडं काढण्यासाठी ह्यांनी तिथून ते जाऊन ते निवेदन आणलेलं आहे, परमिशन आणलेली आहे त्यांनी. त्यांच्या मागण्या अशा आहेत की त्यांच्या शेतातला रस्ता व्हावा अशी त्यांची मागणी आहे त्यांची. गेल्या वर्षी यांचा निकाल लागलेला आहे ह्यांच्या बाजूने, तरी पण अजून पण ह्यांच्याशी कोण दखल देत नाही असं त्यांनी मला सांगत होते. प्रशासन एक वेळेस येऊन गेलेलं आहे त्यांच्यापाशी, पण त्यावेळेला धान्य चालू असल्यामुळे प्रशासनाने त्यांना समजूत घालून प्रशासनाने म्हणले की तुमचं धान्य निघू द्या, तुम्हाला इथून रस्ता करून देतो असं त्यांच्या त्यांच्या म्हणण्याप्रमाणे यांनी इथं हा हो काही निकाल लागलेला आहे त्यांचाही. हो काही निकाल आहे त्यांचा. हो, निकाल लागलेला आहे. बघा, ह्यांच्यापाशी पूर्ण म्हणजे ह्यांच्यापाशी निकाल लागलेला ह्यांच्या बाजूने आहे. ह्यांनी पुन्हा ते झाडं तोडण्यासाठी परमिशन काढली होती, ती तीच त्यांच्यापाशी आहे. म्हणजे सगळे ह्यांच्यापाशी प्रूफ यांच्यापाशी आहेत. तिन्ही तिन्ही बाजूकडून ह्यांच्याकडून निकाल लागलेला आहे असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. हा, आता ह्यांच्यावर कोण लक्ष देतंय का नाही, ह्यांची प्रशासन यांची दखल घेते का नाही ते आपण बघूया. कसा वाटला विषय नक्कीच कळवा. आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
तो काय तशीचा निकाल ह्याच्यात.
पोलीस.
आता झालं.